माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
किरकोळ कारणातून झालेल्या भांडणाच्या रोषातून चिडून तिघांनी मिळून कोयत्यासारख्या मोठ्या धारदार हत्याराने डोक्यात, मानेवर तसेच छातीवर, पोटावर गंभीर वार करून बत्तीस वर्षीय तरुणाचा निर्घृण खून केला. ही घटना शुक्रवारी सकाळी उघडकीस आली. ही घटना महूद तालुका सांगोला येथील साठेनगर समाज मंदिराजवळ घडली. सुनील अनिल कांबळे, वय वर्ष बत्तीस, राहणार महूद साठेनगर, तालुका सांगोला असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी पोलीस फौजफाट्यासह धाव घेऊन तातडीने संशयितांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान सुनील कांबळे खून प्रकरणातील आरोपींना घटनास्थळी आणावे, गुन्ह्यातील मास्टरमाइंडला शोधून काढावे या मागणीसाठी मृताच्या नातेवाईकांसह ग्रामस्थांनी आक्रोश करत महूद दिघंची रोडवरील साठेनगरजवळ शुक्रवारी सकाळी दीड तास रस्ता रोको केल्याने काही काळ गोंधळ उडाला होता. पोलिसांनी सुनील कांबळे खून प्रकरणात कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही, दोषींवर कायदेशीर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिल्याने रस्ता रोको मागे घेण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.